नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. जसे की मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत झाले असेल की M H T C E टीचे online application form, registration form online पद्धतीने सुरू करण्यात आलेले आहे. नुकतेच तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन पद्धतीने M H C E टीचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेले, रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. आता यामध्ये तुम्हाला बारावी झाल्यानंतर एल एल बी करायचंय, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एल एल बी करायचंय, तीन वर्षाचं, पाच वर्षाचं एम बी ए करायचंय, नर्सिंग करायचंय, अजून यामध्ये झालं C E T P C M मधून करायचंय, C E T P C B ग्रुपमधून करायचंय. आता जे काही टेक्निकल एज्युकेशन ॲडमिशन असेल, जे काही कोर्स असतील त्यासाठी तुम्हाला सी ई टी देणे आवश्यक असतं. तर याच सी ई टीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म नुकतेच सुरू करण्यात आलेले आहे. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुमचं ॲडमिशन हे अगदी मोफतमध्ये पण होत असतं. झिरो रुपयामध्ये तुमचं पुढील ॲडमिशन इथे केलं जातं. तर आता हे जे काही सी ई टीचे ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याचे रजिस्ट्रेशन हे नुकतेच तीन जानेवारीपासून ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेले आहेत. तर यासाठी आता ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा त्याचीच ए टू झेड अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचं, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं, Online form भरत असताना काय काय महत्त्वाच्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे, डॉक्युमेंट्स काय अपलोड करावे लागतील याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे पाहू शकता सी ई टीच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे. तर यामध्ये संपूर्ण सी ई टीचे जे काही कोर्स वगैरे असतील त्याचे संपूर्ण नाव दिलेले आहेत आणि त्यासाठी जे काही एक्झाम डेट असणार आहे त्याचे संपूर्ण पी डी एफ इथे दिलेले आहे. पी डी एफची लिंक तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर यामध्ये पाहू शकता एल एल बी तीन वर्षाचा कोर्स असो, एम सी ए असो किंवा B P Ed, M B A, B designing, M B A, nursing, C E T, P C B group. आता यापैकी कोणत्या ज्या पण तुम्हाला कोर्ससाठी भविष्यात पुढे जाऊन ॲडमिशन घ्यायचं असेल त्यासाठी सी ई टी आवश्यक असते. त्यासाठी जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आता सुरू झालेला आहे. तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला ते रजिस्ट्रेशन कंप्लीट करावं लागतं. त्यासाठी C E T cell dot Maha C E T dot O R जीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला ऑनलाईन सिस्टम यावर क्लिक केल्यानंतर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन होईल. इथे तुम्हाला न्यू युजर यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. रजिस्टर यावर क्लिक केलं का यावर क्लिक केलं की अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. यामध्ये सर्वात अगोदर इथे तुमचं first name and middle name इथे तुम्हाला एंटर करायचं आहे. म्हणजे दहावीच्या मार्कशीटवर जसं तुमचं फर्स्ट नेम आणि मिडल नेम असेल, म्हणजेच तुमचं आणि वडिलांचं नाव असेल, सेम ॲज it is तुम्हाला ते एंटर करायचं आहे. इथे तुमचं आडनाव एंटर करायचं आहे. इथे तुमची चालू मेल I D, password एक क्रिएट करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड एंटर करायचा, जो वर एंटर केला असेल तोच. नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ जशी आधार कार्डवर असेल तशी आणि रजिस्टर यावर तुम्हाला क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट करायचं आहे. अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म प्रोसेस असणार आहे. रजिस्टर यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक ईमेल व्हेरिफिकेशन तुमच्या तुम्ही प्रोव्हाइड केलेल्या मेल I डीवर जाईल, ते व्हेरिफिकेशन तुम्हाला ते कंप्लीट करायचं आहे. तर त्यासाठी आता इथे तुमचा मेल बॉक्स असेल तो तुम्हाला इथे ओपन करायचा आहे. मेल बॉक्स ओपन केल्यानंतर एक नंबरलाच सी ई टीचा मेल आलेला तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता व्हेरीफाय ईमेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे व्हेरीफाय ईमेल सिम्पली तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ईमेल यावर क्लिक केलं की तुमचा मेल I D verify झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे पाहू शकता आता मेल I D verify झाला आणि जी काही पुढची प्रोसेस असेल ती इथून ओपन झालेली दिसून जाईल. आता यामध्ये युजर इन्फॉर्मेशनमध्ये इथे तुम्हाला तुमचा चालू मोबाईल क्रमांक एंटर करा. इथे तुमच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, इथे तुमचं जेंडर सिलेक्ट करा, मेल फिमेल. इथे तुमचं रिलिजन सिलेक्ट करा, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन. नंतर इथे तुमचं रिजियन सिलेक्ट करा, रुरल आहात, अर्बन आहात. रुरल म्हणजे ग्रामीण भाग, अर्बन म्हणजे शहरी भाग, जे काय असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे मदर टंग, इथे तुमची भाषा सिलेक्ट करायची, मराठी, हिंदी जे काय असेल ती. नंतर इथे मॅरेज स्टेटस सिलेक्ट करायचा आहे, मॅरिड आहात, अनमॅरिड आहात. नंतर इथे तुमचा परमनंट ॲड्रेस इथे तुम्हाला एंटर करायचा आहे, लाईन वनमध्ये, लाईन टूमध्ये, लाईन थ्री. इथे आपलं स्टेट सिलेक्ट करायचं, महाराष्ट्र राज्य. नंतर आपला इथे जिल्हा सिलेक्ट करायचा, ज्या जिल्ह्यातून तुम्ही बिलॉंग करता. नंतर इथे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा. नंतर आपल्या गावाचं नाव, ज्या गावामध्ये सध्या तुम्ही राहताय त्याचा संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर इथे तुमचा पिनकोड एंटर करायचा, एस टी डी कोड माहीत असेल तर एंटर करा, अन्यथा सोडून द्या. नंतर इथे तुमचा चालू मोबाईल क्रमांक सेकंडरी इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. अशा प्रकारे तुमचा परमनंट ॲड्रेस तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. यामध्ये करस्पॉन्डन्स ॲड्रेस वेगळा असेल तर तो तुम्ही इथे एंटर करू शकता, आणि जर सेम असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस यावर तुम्हाला क्लिक करायचा. वरचा जो काय ॲड्रेस असेल तो ऑटोमॅटिकली यामध्ये फिलअप झालेला दिसून जाईल. अदर डिटेलमध्ये आता यामध्ये काही डॉक्युमेंट्स वगैरे, काही क्वेश्चन वगैरे विचारले जातील, ते तुम्हाला येस किंवा नो मध्ये द्यायचे आहेत. जसे की यामध्ये तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर इथे तुम्हाला येस करायचं आहे. मायनॉरिटीमध्ये आहात का, असेल तर येस, नसेल तर नो. मायनॉरिटी म्हणजे कसं, तुम्ही बुद्धिस्ट आहात का, मुस्लिम आहात का, असेल तर येस, नसेल तर नोवर क्लिक करायचं आहे. मायनॉरिटीमध्ये येस जर तुम्ही केलं तर तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. नंतर तुम्ही अपंग आहात का, असेल तर येस, नसाल तर नो. नंतर तुम्ही दहावी कोणत्या वर्षी पासआउट केली ते इयर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर दहावीमध्ये तुम्हाला किती पर्सेंटेज पडले ते पर्सेंटेज एंटर करा. दहावी कोणत्या बोर्डातून कंप्लीट केली ते बोर्ड सिलेक्ट करा. दहावी तुम्ही ज्या स्टेटमध्ये शिकलात ते स्टेट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आपलं महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करायचं. नंतर तुम्ही बारावी ॲपेरिंग करताय ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. जर बारावी कंप्लीट झाली असेल तर नोवर क्लिक करा. जर तुम्ही बारावी सध्या शिकत असाल तर येसवर क्लिक करू शकता. तर सिम्पली येसवरच क्लिक करून ठेवा. नंतर हे संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह अँड चेंज यावर तुम्हाला क्लिक करायचं. सेव्ह अँड चेंज यावर क्लिक केल्यानंतर तुमचा संपूर्ण डाटा इथे सेव्ह झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे जर तुम्ही प्रोफाईल, एडिट प्रोफाईल यावर जर क्लिक केलं तर इथे पाहू शकता तुम्ही जी काही माहिती एंटर केलेली असेल ती पूर्ण तुम्हाला इथे दिसून जाईल. यामध्ये काही एडिट वगैरे करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता, परंतु काही महत्त्वाचे बाबी त्या तुम्ही इथे अपडेट करू शकत नाही. जसं की मेल I D झालं, तुमची डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव, मोबाईल नंबर हे अपडेट करू शकत नाही.
यामध्ये संपूर्ण आता हे ऑप्शन इथे दिलेले आहे. आता सी ई टी रजिस्ट्रेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सी ई टी रजिस्ट्रेशन यावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला कोणत्या टेक्निकल एज्युकेशनसाठी कोर्ससाठी अर्ज करायचा आहे, सी ई टीचा फॉर्म द्यायचा आहे, भरायचा आहे, त्याचं ते ग्रुप तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जसे की टेक्निकल एज्युकेशनमध्ये U G under graduation course कोणकोणते आहेत, B H M S T T, B designing, B C A, B B A, B M S, B B M हे अशा प्रकारे विविध कोर्स दिलेले आहे ज्यासाठी तुम्ही सी ई टी देऊ शकता. तर ही सी ई टी दिल्यानंतरच तुम्हाला यासाठी ॲडमिशन इथे भेटेल. यानंतर पी जीसाठी एम बी ए दिलेला आहे, नंतर M dot H M C T, M C A अशा प्रकारे कोर्स दिलेले आहे. नंतर ॲग्रिकल्चर एज्युकेशनसाठी दिलेले आहे. हायर एज्युकेशनमध्ये एल एल बी दिलेला आहे, B Ed, B P Ed, नंतर पी जीसाठी double B Ed, C E T, medical एज्युकेशनसाठी nursing, fine art वगैरे दिलेलं आहे. आता ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा तो सिम्पली कोर्स सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर त्याबद्दलचा पूर्ण फॉर्म इथे ओपन होईल. इथे पाहू शकता अशा प्रकारे डिक्लेरेशन द्यायचं तुम्हाला, I click करायचं, ॲग्रीवर क्लिक करायचं, प्रोसीडवर क्लिक करायचं. आता यामध्ये संपूर्ण प्रोसेस दिलेली, संपूर्ण प्रोसेस तुम्हाला ते कंप्लीट करायची. परत इथे तुम्हाला तुमचं नाव वगैरे पत्ता वगैरे कन्फर्म करायचा, दिलेला कॅप्चर कोड अगदी काळजीपूर्वक तुम्हाला ते एंटर करायचा आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही एंटर केलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन I D इथे जनरेट होईल. प्रोसीडवर क्लिक करायचं आहे आणि हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म आता फिलअप करायचा आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला किती स्टेप दिलेले आहे, नऊ स्टेप दिलेले आहेत. संपूर्ण नऊ स्टेप तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन आपण कंप्लीट केलेलं आहे. आता डोमासाईल कॅटेगरी डिटेल इथे एंटर करायचं आहे. इनकम्प्लीटवर क्लिक करा, संपूर्ण डिटेल फिलअप करत जा. सेम ॲज it is तुम्हाला संपूर्ण डिटेल्स वगैरे फिलअप करत जायचं आहे. त्यामध्ये नंतर qualification detail, C E T detail, इथे नंतर तुमचे फोटो सिग्नेचर अपलोड करायचे आहे. नंतर जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट असतील त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत. नंतर इथे तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म प्रिव्ह्यू करायचा, चेक करायचा, संपूर्ण माहिती बरोबर एंटर केली का. जर संपूर्ण माहिती बरोबर असेल तर नंतर शेवटी तुम्हाला ॲप्लिकेशन फीसवर क्लिक करून जी काय ॲप्लिकेशन फीस असेल ती तुम्हाला इथे पेड करायची ऑनलाईन पद्धतीने, ज्यामध्ये तुम्ही PhonePe, debit card, credit card यापैकी कोणत्या एका पद्धतीने फीस ऑनलाईन पद्धतीने पेड करू शकता. आणि शेवटी फीस पेड केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट होईल. त्याची प्रिंटआउट काढायची आणि जेव्हा केव्हा तुमची एक्झाम असेल त्या डेटला जाऊन तुम्हाला हॉल तिकीट वगैरे येईल, तेव्हा तुम्हाला तिथे एक्झाम वगैरे हॉलवर जाऊन सेंटरवर जाऊन द्यायची आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म सी ई टीसाठी भरू शकता. यामध्ये जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. यामध्ये कोणत्याही टॉपिकमध्ये माहिती भरणे काही अवघड नाही, संपूर्ण माहिती अगदी सोपी भरायची आहे. तरी पण जर तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, टेलिग्राम चॅनलवर सांगा किंवा व्हॉट्सअप चॅनलवर मला कमेंट करा, मी तुम्हाला तिथे नक्की माहिती मदत करेल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.